नमस्कार सज्जन गुंतवणूकदार आणि व्यापारी, आम्ही तुमच्या संपर्कात आहोत GURU.Markets. चला कंपनीबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक निर्देशकाचा अधिक तपशीलवार विचार करू. आपण इच्छित असल्यास आपण व्हिडिओ थांबवू शकता. तुम्ही विचाराधीन संस्थेचे सर्व पॅरामीटर्स अधिक तपशीलवार पाहू शकता. आता आपण कंपनीचे सध्याचे मूलभूत निर्देशक पाहू. Newmont Corp, टिकर NEM. हे पुनरावलोकन 29 जून 2025 पर्यंतचा वर्तमान डेटा वापरून तयार केला गेला. वर्गीकरणानुसार GURU.Markets महामंडळ Newmont Corp उपवर्गातील आहे. मेटल ड्रॅग 68 कंपन्या मूल्यांकनात सहभागी होत आहे. या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डरवर उपाय पहा. विचाराधीन कंपनीसाठी एकूण स्कोअर 10 पैकी 7.5 आहे. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर 3.3 गुण आहे. सर्वसाधारणपणे संपूर्ण US मार्केटच्या चौकटीत तुम्ही व्यापकपणे पाहिल्यास लक्षात घ्या की संपूर्ण बाजारासाठी सरासरी रेटिंग 1.8 गुण आहे. साठी 7.5 गुणांच्या स्कोअर विरुद्ध Newmont Corp कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Newmont आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहतो की गेल्या 12 महिन्यात शेअर्स Newmont Corp 35.5% बदल दर्शविला. 56.6% उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल Newmont Corp 63.19 अब्ज डॉलर्स इतकी आहे आणि उपवर्गाचे बाजार भांडवल $401 अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे $31.25 अब्ज आहे. $166 अब्ज पुस्तक भांडवलसह उपश्रेणी $166 अब्ज किमतीची आहे. स्टॉक मार्केट आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना केल्यावर आपण खालील गोष्टी पाहू शकतो. व्यापलेला हिस्सा Newmont बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 15.753% आहे. पुस्तक मूल्य 18.841% आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण चांगले 1 पॉइंट. कंपनीचे आर्थिक दायित्व 0.128 अब्ज इतके आहे.
बुक व्हॅल्यूसाठी आर्थिक दायित्वे कंपनीच्या इक्विटीच्या 26% आहे. कंपनीचे कर्ज पातळी मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. कंपनीचे बाजार मूल्य ते नफा गुणोत्तर 12.5 आहे. 25.1च्या उपवर्गासाठी सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीचे शेअर बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप चांगले 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $5,070 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई तात्पुरती अंदाजे $5,238 दशलक्ष आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर 3.2 आहे. उपवर्गातील सरासरी 3.9 आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $19.51 अब्ज होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित महसूल $20.14 अब्ज अपेक्षित आहे. उपवर्गातील आकडेवारीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्रीच्या आकड्यांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. सीमांतता 26% आहे. उपवर्गात सरासरी 15.6% आहे. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन चांगले 0.5 गुण. उपश्रेणीनुसार कर्मचारी संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा 17.671% आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा 12% अधिक आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम 1,483,000 डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीमध्ये 1,664,000 डॉलर्स आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या भांडवली प्रमाणाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. प्रति कर्मचारी नफा खंड 119,000 डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरी 0.3 हजार. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचे प्रति कर्मचारी विक्रीचे प्रमाण $458 हजार आहे. उपश्रेणी $426,000. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत प्रति कर्मचारी महसूल चांगले 0.5 गुण.
1.9% उपश्रेणीच्या सरासरीच्या तुलनेत कमी केलेल्या शेअर्सची संख्या 2.2% आहे. सूचक 14 कंपनीसाठी 54% पातळी दाखवते Newmont Corp. तर उपवर्गासाठी RSI पातळी 14 47% आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत सुमारे $56.75 आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे $66.03 आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते उपलब्ध आहे पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या मूल्यांकनाचा परिणाम म्हणून Newmont मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. $56.76 वर खरेदी ऑर्डर उघडा. कंपनीचे मूल्यांकन खूप जास्त आहे या वस्तुस्थितीमुळे हा करार उघडण्यात आला. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन दृष्टिकोनावर आधारित आहे अकीमच्या निर्देशांकावर. नफा घ्या 69.9 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस 43.62 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर 29 जुलै 2025 रोजी झालेल्या ट्रेडिंगच्या परिणामांवर आधारित ऑर्डर आपोआप बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी टिकर NG विक्रीसाठी एक संतुलित व्यवहार असेल. बॅलेन्सिंग डीलवरील व्हिडिओ चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित झाला असेल. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो बेस किंवा बॅलन्सिंग, दुसरी ऑर्डर वास्तविक किंमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets.